नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत आपण पुण्यातल्या अनेक झपाटलेल्या आणि प्रेतबाधित स्थळांबद्दल ऐकले आहे आणि त्या स्थळांपैकीच एक स्थळ म्हणजे पुण्यातीलच येरवडा मानसिक रुग्णालय. साधारण नव्वदच्या दशकातील ही गोष्ट आहे. अरविंद नावाचा एक तरुण मास कम्युनिकेशनची पदवी पूर्ण केल्यानंतर रिपोर्टर म्हणून नोकरी शोधत होता, पण अनेक मुलाखती दिल्यानंतर सुद्धा त्याला नोकरी मिळत नव्हती. शेवटी त्याला त्याच्याच मामाच्या परिचयातून पुण्यातीलच शिवाजीनगर येथील एका प्रसिद्ध अशा वृत्तवाहिनीत इंटर्नशिपची संधी मिळाली. त्याच्याबरोबर आणखीन तिघे तरुणही इंटर्नशिप करत होते. त्या प्रसिद्ध वृत्तवाहिनीने त्यांना स्पष्ट सांगितले होते की तुम्हा चौघांना जर इथे कायम नोकरी मिळवायची असेल तर आम्हाला एका अशा व्यक्तीची मुलाखत घेऊन या जी आजपर्यंत कधीच कोणी घेतली नाही आणि ज्या मुलाखतीमुळे आपल्या वृत्तवाहिनीचा टी आर पी आणखीनच वाढेल. तुम्हा चौघांपैकी ज्यांची मुलाखत चांगली असेल त्याला आपल्या वृत्तवाहिनीत चांगल्या पगाराची आणि कायमस्वरूपी नोकरी देण्यात येईल. हे ऐकल्यानंतर ते चौघेही खुश झाले आणि मग लगेचच कामाला लागले. अरविंदने बराच विचार केला, पण त्याला काहीच सुचत नव्हते. येरवडा मानसिक रुग्णालय असलेल्या रस्त्यावरूनच अरविंद दररोज कामाला जात असे. त्यामुळे त्याच्या मनात असा विचार आला की या मानसिक रुग्णालयातील जो रुग्ण बरा होत आहे, म्हणजे ज्याची लवकर मुक्तता होणार आहे, अशा रुग्णाची आपण जर मुलाखत घेतली तर म्हणजे त्या रुग्णाला या मानसिक त्रासातून बरे होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीचा सामना करावा लागला या संदर्भात आपण त्याची मुलाखत घेतली तर आपल्याला त्या प्रसिद्ध वृत्तवाहिनीत कायमची नोकरी तर मिळेलच आणि त्याचबरोबर आपली मुलाखत बघून देशभरातही आपल्याला प्रसिद्धी मिळेल, कारण अशी मुलाखत आजवर कधीच कोणी घेतली नव्हती. त्यामुळे तो अर्थातच मनोमन खुश झाला. दुसऱ्या दिवशी त्याने येरवडा मानसिक रुग्णालयाला फोन केला. अर्थातच त्याची वृत्तवाहिनी ही अतिशय प्रसिद्ध असल्यामुळे दुसऱ्या दिवशी त्याला मुलाखतीची परवानगी मिळाली. सर्व प्रश्नांची तयारी करून तो त्या रुग्णालयात पोचला. रुग्णालयात प्रवेश करताच त्याला तेथील रुग्णांचे जोरजोरात ओरडण्याचे आवाज ऐकू आले. तिथले वातावरण अतिशय गूढ आणि भयानक होते, त्यामुळे तो मनातून अतिशय घाबरला होता. अशा त्या विचित्र आणि भयानक वातावरणामुळे बहुतेक रुग्णाची अशी मानसिक स्थिती होत असावी असे त्याला वाटले आणि अशा वातावरणात लोक कसे काय बरे होऊ शकतील असा विचार करतच तो त्या इमारतीच्या आतमध्ये गेला. आतमध्ये शिरताच त्याला समोर एक छोटे ऑफिस दिसले. त्याने बघितले तर त्याला तिथे कोणीच दिसले नाही. त्यामुळे तो माघारी फिरणार एवढ्यात एवढ्यात त्याला समोर एक माणूस दिसला. त्या माणसाने त्याला आपले नाव मनोज सांगितले आणि त्याने अरविंदला सांगितले की तो या रुग्णालयाचा वॉर्डन आहे. त्यानंतर अरविंदने त्याला आपली ओळख करून दिली आणि त्याला सांगितलं की मला तुमच्याच रुग्णालयातील एका पेशंटची मुलाखत घ्यायची आहे. मी तुम्हाला काल फोन केला होता आणि तुमच्या वरिष्ठांशी माझे तसे बोलणेही झाले आहे आणि त्यांनी मला तशी परवानगी दिली आहे. तेव्हा मला अशा रुग्णाला भेटायचे आहे की लवकरच ज्याला डिस्चार्ज मिळणार आहे. तुम्ही म्हणताय तसा एक रुग्ण आमच्या या मानसिक रुग्णालयात आहे. त्याचे नाव माधव आहे. तो जवळजवळ बरा झाला आहे आणि पुढच्या दोन तीन महिन्यात बहुतेक त्याला डिस्चार्ज मिळणार आहे. अरविंदलाही असाच रुग्ण हवा होता. काही वेळ मनोजशी बोलून मग अरविंद त्या रुग्णाच्या खोलीकडे निघाला. पण तो तिथे जात असताना मात्र एक विचित्र अशी गोष्ट घडली. तो तिथून जात असताना मगाशी जे रुग्ण त्याला बघून जोर जोरात ओरडत होते ते आता त्याला बघून जोर जोरात ओरडू आणि रडू लागले. आणि त्यांचे ओरडणे आणि रडणे एवढे भयानक होते की तो ते आवाज सहन करू शकत नव्हता. त्याच्या सहनशक्तीचा अंत झाला होता. अखेर ते आवाज ऐकत ऐकत तो कसाबसा पुढे चालत राहिला. त्यानंतर त्या आवाजांकडे दुर्लक्ष व्हावे म्हणून अरविंद मनोजशी उगाचच काहीतरी बोलू लागला. अरविंद मनोजशी बोलायला सुरुवात करताच एक विचित्र अशी गोष्ट घडली. मगातपासून जे रुग्ण जोरजोरात ओरडत आणि रडत होते ते अचानक शांत झाले. त्यानंतर मनोजने अरविंदला एका खोलीपाशी नेले. त्या खोलीच्या बाहेरच एक चाबी होती. मनोजने त्या खोलीचे दार उघडले. आतमधल्या खोलीमध्ये माधव शांतपणे एक पुस्तक वाचत बसला होता. त्याची दाढी अतिशय वाढलेली होती. त्यानंतर माधवने हसूनच अरविंदला नमस्कार केला. त्यानंतर अरविंदने माधवला तिथे येण्याचे कारण सांगितले आणि माधवनेही त्याला मुलाखत घेण्याची परवानगी दिली. त्यानंतर माधव त्याला म्हणाला, विचारा, तुम्हाला काय विचारायचे ते विचारा, मी तुम्हाला सर्व काही सांगायला तयार आहे. त्यानंतर तो माधवला म्हणाला, माधवजी मला फक्त दहा पंधरा मिनिटं द्या, तोपर्यंत मी माझा कॅमेरा सेट करतो. त्यानंतर अरविंदने त्याचा कॅमेरा सेट केला, कारण त्याला माधवचा सर्व इंटरव्ह्यू त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करायचा होता. त्यानंतर कॅमेरा सेट झाल्यानंतर अरविंदने माधवला इशारा केला की आता तुमची मुलाखत सुरू होत आहे. त्यानंतर अरविंदने माधवला पहिला प्रश्न विचारला की तुम्ही किती वर्षांपासून ह्या हॉस्पिटलमध्ये आहात? त्यानंतर माधव म्हणाला, पाच वर्ष. हे ऐकून अरविंद आश्चर्यचकित होऊन त्याला म्हणाला, माधवजी, ह्या पाच वर्षात तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला असेल ना? त्यानंतर माधव गंभीर होऊन त्याला म्हणाला, माझ्या मानसिक स्थितीमुळे कमी, पण या हॉस्पिटलमुळेच मला जास्त त्रास सहन करावा लागला. माझ्यावरती विश्वास ठेवा, मी आजपर्यंत कधीच कोणाशी कोणतेही गैरवर्तन केले नाही आणि करणार देखील नाही. पण तरीही तुम्हाला मी सांगू इच्छितो की या रुग्णालयात काहीतरी विचित्र आणि भयानक अशी शक्ती आहे. ती विचित्र आणि भयानक शक्ती आजही मला त्रास देत आहे आणि इथे आल्यानंतर हीच कुठल्याही व्यक्तीवरती तुम्ही विश्वास ठेवू नका.
कारण तुमची जवळचीच व्यक्ती तुम्हाला कधी धोका देईल हे तुम्हाला कळणार देखील नाही. म्हणूनच मी इथून दोनदा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण अर्थातच तो प्रयत्न अयशस्वी झाला आणि या लोकांनी मला पकडले. ते ऐकून अरविंद माधवला म्हणाला, हो, मलाही सुरुवातीला असंच वाटलं होतं. रुग्णालयाच्या आतमध्ये शिरताच सर्व लोक जोर जोरात ओरडताना आणि रडताना दिसत होते. मलाही ते सर्व काही विचित्र आणि गूढ वाटलं. मग अरविंदने माधवला विचारले, या मागचे कारण काय? त्यावर माधव त्याला म्हणाला, ती लोक का ओरडत आणि रडत होते माहिती आहे का तुम्हाला? कारण त्यांच्या सहनशक्तीचा आता अंत झाला होता. त्यांना आता कळले आहे की आपण मेल्याशिवाय या नरकातून आपली सुटका नाही. आणि आता त्यांच्याकडे या दोनच भावना व्यक्त करण्यासाठी उरल्या आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे या ठिकाणी तुमची जवळची व्यक्तीच तुम्हाला धोका देईल. हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. म्हणूनच या रुग्णालयात तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू नका. जे डोळ्यांनी दिसतं आहे तेच खरं असेल असे मात्र नाही. ते ऐकून अरविंद त्याला म्हणाला, या रुग्णालयात तर माझी कोणतीच जवळची व्यक्ती नाही आहे, तेव्हा मी कोणावरती विश्वास ठेवणार? आणि मी काय इथे कायमचा राहायला आलो आहे? त्यानंतर अरविंदला वाटले की माधव हा एक मानसिक रुग्ण आहे, म्हणूनच तो कदाचित असे बोलत असावा. म्हणूनच अरविंदने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्यानंतर त्याला विचारले, मग मला सांगा, इथे असे विचित्र आणि भयानक काय आहे? तेव्हा माधव गंभीरपणे त्याला म्हणाला, ते तुला असे समजणार नाही. त्यासाठी तुला या रुग्णालयात राहावे लागेल आणि या रुग्णालयात तू राहिलास तरच तुला यामागचे सत्य कळेल. त्यानंतर अरविंद त्याला म्हणाला, तुम्ही मला आव्हान देत आहात की या रुग्णालयात एक रात्र राहून दाखवा. तेव्हा माधव त्याला हसून म्हणाला, तुला तसं वाटत असेल तर तसं समज, आणि या रुग्णालयात जो कोणी एक रात्र काढतो त्यानंतर त्याला समजते की या रुग्णालयाला मानसिक रुग्णालय का म्हणतात. हा माणूस काहीतरी विचित्र आणि असंबद्ध असे बोलतोय असे अरविंदला सारखे वाटत होते. पण तरीही तो मुलाखतीसाठी माधवला प्रश्न विचारतच राहिला. त्यानंतर मनात त्याने असा विचार केला की कदाचित माधव जर खरं बोलत असेल तर मला या मुलाखतीसाठी आणखीन चांगली कथा मिळेल, माझी मुलाखत आणखीन चांगली होईल आणि बॉस मला लगेचच कायम नोकरीवर ठेवतील, असा विचार करून त्याने त्या रुग्णालयात रात्रभर राहण्याचा निर्णय घेतला. पण अरविंदला माहीत नव्हते की हीच त्याची फार मोठी चूक ठरणार होती, कारण या एका चुकीमुळे त्याचे संपूर्ण आयुष्यच आता बदलणार होते.
या दोघांचे संभाषण चालू असताना मनोज माधवच्या जवळ बसला होता. त्यानंतर मनोज आणि अरविंद दोघेही त्या खोलीच्या बाहेर आले. त्यानंतर अरविंद मनोजला म्हणाला की मी जर या खोलीमध्ये रात्रभर राहिलो तर तुमची काही हरकत नाही ना? खरे तर माधव जे सांगतोय त्याच्यावरती एक टक्काही माझा विश्वास नाही आहे. शेवटी तो मानसिक रुग्णच आहे ना. पण तरी पण. तेव्हा मनोज त्याला म्हणाला, तुमचं म्हणणं मला कळतंय, माझी काही एक हरकत नाही आहे. तुम्ही रात्रभर इथे राहू शकता आणि तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका आणि घाबरूही नका, कारण मीही रात्रभर तुमच्या सोबतीला म्हणजेच याच रूममध्ये तुमच्या बरोबर असेन. ते ऐकून अरविंदलाही हायसे वाटले. त्यानंतर मनोजशी गप्पा मारता मारता रात्र कधी झाली ते अरविंदलाही कळले नाही. ते दोघेही आता माधवच्याच खोलीमध्ये बसले होते. मध्यरात्र उलटून गेली तरी काहीच घडत नाही असे पाहून अरविंद माधवला म्हणाला, अरे मध्यरात्र उलटून गेली, तू तर म्हणाला होतास की मध्यरात्रीनंतर काहीतरी विचित्र आणि भयानक घडते, पण इथे तर काहीच घडत नाहीये. तेव्हा माधव त्याला म्हणाला, तुमच्या आजूबाजूला म्हणजे तुमच्या अवतीभोवती जे काही विचित्र आणि भयानक घडते आहे ते अजूनही तुमच्या लक्षात येत नाहीये किंवा तुम्हाला ते जाणवत नाहीये. ते ऐकून मनोज अरविंदला म्हणाला, हे बघा अरविंद साहेब, या माधवचं बोलणं तुम्ही अजिबात मनावर घेऊ नका, तो अजूनही थोडा मानसिक रुग्ण आहेच. त्यानंतर माधव त्याला म्हणाला, अरविंद मी पूर्णपणे बरा झालो आहे आणि अरविंद, जे काही विचित्र आणि भयानक घडते आहे ना ते तुमच्या आजूबाजूलाच घडते आहे, हे मी पुन्हा तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही ध्यानात घ्या. असे सांगून माधव शांतपणे झोपून गेला. मनोजही त्याच्या बाजूला असलेल्या एका खुर्चीवरती शांतपणे बसला होता. त्यानंतर अरविंदलाही त्याचा डोळा कधी लागला ते त्यालाही कळले नाही. आणि त्यानंतर सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर अरविंदने बघितले तर माधव नुकताच उठला होता आणि तोही अरविंदाच्या उठण्याचीच वाट बघत होता. अरविंदने आपल्या आजूबाजूला बघितले तर मनोजची खुर्ची खाली होती, म्हणजे तिथे मनोज नव्हता. तेव्हा अरविंदला वाटले सकाळ झाली म्हणून मनोज कदाचित आपल्या ड्युटीवरती गेला असेल, म्हणून तो माधवशी बोलू लागला. हे बघा माधव, रात्रभर मी याच रुग्णालयात आणि तुमच्याच खोलीमध्ये होतो, पण बघा काहीच झाले नाही, कुठलीही विचित्र आणि भयानक घटना देखील घडलेली नाही.
असे म्हणून अरविंद तिथून निघून गेला. फ्रेश झाल्यानंतर मग त्याने मनोजला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला मनोज कुठेच सापडला नाही. शेवटी मग तो माधवच्या खोलीत आला आणि त्यानंतर त्याने माधवला काही पैसे दिले आणि सांगितले की हे बघा, वॉर्डन मनोज आहेत ना, त्यांना हे काही पैसे द्या आणि उरलेले पैसे तुम्हाला ठेवा, त्यांची मला काल खूप मदत झाली. ते ऐकून माधव त्याला म्हणाला, कोण मनोज आणि कोण वॉर्डन, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? तेव्हा अरविंद त्याला म्हणाला, अहो असं काय करता, मुलाखतीच्या वेळी नाही का? आणि एवढेच नव्हे तर रात्रभर ते आपल्या बरोबर होते, तुमच्याच बाजूला बसले होते. अहो मुलाखतीच्या वेळी आणि रात्रभर आपल्याबरोबर ते होते, ते तेच वॉर्डन मनोज. तुम्ही तर त्यांना ओळखता ना, ते इथेच काम करतात. अरविंदचे ते बोलणे ऐकून माधव अतिशय गंभीर होऊन त्याला म्हणाला, हे बघ अरविंद, काल तुझ्या आणि माझ्याशिवाय या खोलीत दुसरे कोणीही आले नव्हते. ते ऐकून अरविंदला वाटलं की बहुतेक माधव हा मानसिक रुग्ण असल्यामुळे तो असे बोलत असावा. म्हणूनच त्याने त्या रुग्णालयातील इतर कर्मचाऱ्यांना वॉर्डन मनोजबद्दल विचारले. त्यानंतर त्यांनी त्याला जे सांगितले ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी त्याला सांगितले की या रुग्णालयात वॉर्डन मनोज नावाचे असे कोणीही व्यक्ती नाही. मगाशी माधव जे बोलत होता ते सत्य होते. मग त्याने विचार केला, एवढे तास आपल्याबरोबर जो होता तो कोण होता? आता मात्र त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला, त्याचे हातपाय थंड पडले, त्याचा घसा कोरडा पडला. आता जास्त काही इथे थांबणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखेच आहे. हे आता अरविंदला कळले होते. इथे काहीतरी विचित्र आणि भयानक घडते आहे हेही आता त्याला कळले होते. त्यामुळे लवकरात लवकर इथून निघायला हवे. तो धावतच रुग्णालयाच्या बाहेर आला. एवढ्यात त्याला त्या रुग्णालयाच्या गेटपाशी एक वृद्ध असा कर्मचारी दिसला. त्याला वाटले की शेवटचा प्रयत्न म्हणून आपण या म्हाताऱ्या कर्मचाऱ्याला विचारावे, कदाचित त्याला त्या वॉर्डन मनोजबद्दल काही माहीत असावे. म्हणून तो त्या वृद्ध म्हाताऱ्याजवळ गेला आणि त्याला म्हणाला की या रुग्णालयात कोणी मनोज नावाचा माणूस होता का, म्हणजे वॉर्डन किंवा कुठलाही कर्मचारी. वॉर्डन मनोज हे नाव ऐकल्यानंतर अचानक त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले आणि तो त्याला म्हणाला, हो, मी ओळखतो मनोजला. याच रुग्णालयात तो वॉर्डन म्हणून दहा वर्षापूर्वी काम करत होता आणि दहा वर्षापूर्वी याच रुग्णालयातील रुग्णांनी त्याच्या त्रासाला कंटाळून त्याला ह्याच रुग्णालयात जाळून मारला होता. कालचा अख्खा दिवस, एवढेच नव्हे तर रात्रीसुद्धा आपण ज्याच्यासोबत बोलत होतो तर तो मनोज नव्हता, तर ते मनोजचे भूत होते. हे समजल्यानंतर मात्र अरविंदची बोबडीच वळली आणि त्या म्हाताऱ्याचे पुढचे बोलणे ऐकायला तो तिथे थांबलाच नाही. म्हणजे तो एकटा स्वतःशी बडबडत होता. त्याला आता माधवचे बोलणे आठवत होते. जे डोळ्यांनी दिसते आहे तेच सत्य आहे असे समजू नका. म्हणजे अरविंदने या मनोजवरती विश्वास ठेवला आणि मनोजने त्याचा विश्वासघात केला होता. ह्या सगळ्या घटनांचा विचार करत करत कसा बसा अरविंद आपल्या घरी गेला. त्याने ही सर्व गोष्ट आपल्या मित्रांना आणि आपल्या बॉसला देखील सांगितली, पण ते सर्वजण त्याची चेष्टा करू लागले. त्या सर्वांनी त्याला वेड्यात काढले. त्याने त्याला आपला कॅमेरा देखील दाखवला, पण आश्चर्य म्हणजे त्या कॅमेऱ्यात देखील काहीच रेकॉर्ड झाले नव्हते. या घटनेचा अरविंदच्या मनावर एवढा परिणाम झाला की त्याची मानसिक स्थिती आता ढासळू लागली. या घटनेच्या दुसऱ्या दिवसापासूनच अरविंदची प्रकृती अचानक बिघडू लागली. अरविंदला त्या रुग्णालयातील रुग्णांचे जोर जोरात ओरडण्याचे आणि रडण्याचे आवाज यायचे. रात्र रात्रभर त्याला झोप लागायची नाही आणि सतत त्याच्या आजूबाजूला त्याला तो वॉर्डन मनोज वावरताना दिसायचा. त्यामुळे त्याची मानसिक स्थिती अतिशय ढासळू लागली आणि म्हणूनच त्याचे आजार पण हळूहळू वाढू लागले. आता तो घरात असताना एकटाच स्वतःशी बोलत बसायचा आणि त्या रुग्णालयातील रुग्णांसारखाच जोर जोरात ओरडायचा आणि रडायचा देखील. त्यानंतर त्याची मानसिक स्थिती एवढी बिघडली की शेवटी त्याच्या घरच्यांनीच त्याला त्याच रुग्णालयात म्हणजेच येरवडा मानसिक रुग्णालयातच त्याला शेवटी दाखल करण्यात आले. आणि माधवने तुम्ही इथे परत याल हे त्याचे बोलणे आता खरे झाले होते. अरविंद पुन्हा त्या रुग्णालयात परत आला होता, पण एक पत्रकार किंवा रिपोर्टर म्हणून नाही, तर एक मानसिक रुग्ण म्हणून. आणि आज तागायत त्याच्या मृत्यूच्या घटका मोजत त्याच येरवडा मानसिक रुग्णालयात आपल्या यातनातून सुटकेची वाट बघत आहे.